Ratnagiri ते मुंबई, एका अटकेनं उघड केला 20 कोटींचा घोटाळा. 246 चोरीच्या गाड्या हस्तगत. एकाच अटकेने उघडकीस आला सर्वात मोठा वाहन चोरीचा घोटाळा. 246 गाड्या, 1375 फसवणुकीचे बळी आणि 20 कोटींचा गैरव्यवहार. काश्मीरा पोलिसांनी अटक केली रत्नागिरीच्या संदीप कांडलकर उर्फ राजू जोशी याला, ज्याने गाड्या भाड्याने देण्याच्या नावाखाली शेकडो लोकांची फसवणूक केली. 55 ते 75 हजार रुपये महिन्याचं आमिष दाखवून भाडे तत्वावर गाडी घेतली आणि मग संपर्कच नाही. एका FIR पासून सुरू झालेला तपास हा रत्नागिरीपर्यंत पोहोचला आणि उघड झाला गाड्यांचा मोठा साठा. पिकअप, ट्रक, टेम्पो, कार सगळं चोरीचं. एकूण 13 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल. मुंबई, नाशिक, गुजरात आणि शेवटी पोलिसांनी 20.60 कोटींच्या गाड्या जप्त केल्या आहेत. एका अटकेने 1375 लोकांच्या न्यायासाठी दार उघडलं आणि महाराष्ट्र पोलिसांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं, गुन्हा कितीही हुशारीने केला तरी कायदा पळवू शकत नाही. सतर्क रहा, फसवणुकीपासून सावध रहा. संशयास्पद व्यवहाराची त्वरित पोलिसांकडे तक्रार करा.